नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारचा मोठा धक्कादायक निर्णय. तर काही दिवसांनी सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतनही विलंबाने होईल अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओला लाईक करून ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, सरकारची आर्थिक स्थिती गंभीर आहे. कंत्राटदारांची देणी थकल्याने ते आत्महत्या करीत आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्याही सुरूच आहे. कर्ज प्रचंड वाढले आहे. राज्य सरकार वेळीच सावरले नाही तर पुढच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतनही विलंबाने होईल, असे मत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, ज्येष्ठ नेते व माजी अर्थमंत्री जयंत पाटील यांनी व्यक्त केले. ते नागपूरमध्ये वृत्तवाहिन्यांशी बोलत होते. जयंत पाटील म्हणाले, विधानसभा निवडणुकीच्या आधी तिजोरीत पैसे नसताना हजारो कोटी रुपये खर्च करण्याचे निर्णय घोषित केले. दिवसाला 100-100 निर्णय घेतले जात होते. सरकार गतिमान आहे असे दर्शविले जात होते. आता त्यांची गती काय आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला कळले आहे. हा सगळा प्रकार महाराष्ट्राच्या फसवणुकीचा होता. एकही खात्याला त्यांच्या मागणीप्रमाणे पैसे मिळाले नाही. संजय गांधी निराधार योजना, आशा वर्कर असो, अंगणवाडी का असो, काही दिवसांनी सरकारी कामगार आणि कर्मचाऱ्यांचे पगार उशिरा होतील. आर्थिक परिस्थिती बिकट व्हायला लागली आहे, असे पाटील म्हणाले. सरकारची परिस्थिती गंभीर आहे. कर्ज प्रचंड झाले आहे. राज्यावर 9.5 लाख कोटीचा कर्ज झाले आहे. सरकार 15-16 लाख कोटीपर्यंत आम्ही कर्ज काढू शकतो, पण हे शहाणपणाचे लक्षण नाही. त्यामुळे यात सरकारने वेळीच भानावर येऊन सुधारणा करणे गरजेचे आहे. याकडे त्यांनी लक्ष वेधलेले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.